अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्यावर सुरुवात करते. मंडळीनो, आपल्या अत्यंत पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात उद्या 5 ऑगस्ट 2024 म्हणजेच पहिला सोमवार आपला असणार आहे. आणि अत्यंत योगायोग इतका छान आहे की श्रावण महिन्याची सुरुवात सुद्धा सोमवारपासूनच होते आहे. त्यामुळे यंदा 17 वर्षानंतर अत्यंत दुर्लभ असा योग म्हणजेच काय, तर यंदा 5 श्रावणी सोमवार आलेले आहेत. तर आपल्याला भरपूर सेवा, भरपूर उपाय तोडगे या महिन्यामध्ये करायचे आहेत. भरपूर पवित्र असं काळ पारायण असेल, मंत्रस्तोत्राचं पठण असेल, नामस्मरण असेल, याचं आपल्याला सेवा करायच्या आहेतच. भरपूर आपल्या पुण्याचं गाठोडं या महिन्यामध्ये साठवून घ्यायचं आहे. तर मंडळींनो, आपणास माहितीच आहे की उद्या श्रावणी सोमवारी आपण महादेवांचा जलाभिषेक करणार आहे, दुग्धाभिषेक करणार आहे, पंचामृताने अभिषेक करणार आहे, कोणी कोणी उसाच्या रसाने सुद्धा अभिषेक करतं. त्याचप्रमाणे उद्या आपल्याला तुम्हाला जे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की म्हणजे पूजा मांडणी दाखवली आहे की आपल्याला प्रत्येक श्रावणी सोमवारी आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती आपल्याला रुद्राभिषेक कसा करायचा आहे किंवा आपला अभिषेक करताना कोणते मंत्रस्तोत्राचं पठण करायचं आहे, यावरती माझा व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन चेकआउट करू शकता. तर मंडळींनो, या सगळ्या तर गोष्टी आपण करणार आहोतच. आता खूप लोकांना इच्छा असते की या सगळ्या सेवा कराव्या, पण कसं असतं, भरपूर मंत्रस्तोत्र आहेत, रुद्राभिषेक असेल, रुद्राभिषेक सुद्धा खूप जास्त मोठा म्हणजे नमक चमक धरून आपले एक थोडा वेळ लागू शकतो. आणि संस्कृतमध्ये पण आहे, प्राकृतमध्ये पण आहे. शिवमहिम्न झालं, अथर्वशीर्षम झालं, श्री सुक्तम, पुरुष सुक्तम, नंतर महामृत्युंजय मंत्र, नंतर त्याचबरोबर आपलं कालभैरवाष्टक स्तोत्रम, नंतर आपल्याला भरपूर मंत्रस्तोत्र पठण करून रामरक्षा या सगळ्या स्तोत्रांचं पठण करून आपल्याला उद्या महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करायचा आहे. तर मंडळींनो, आपल्याला उद्या एक सांगू इच्छिते, जे कोणी दुधाने अभिषेक करणार असेल तर कच्च्या दुधाचाच उपयोग करायचा आहे. तापवून गार केलेलं सुद्धा दूध नसावं, कच्च्या दुधाचंच आपल्याला पॅकेट फोडल्या फोडल्या जे कच्चं दूध असतं त्यानेच आपल्याला अभिषेक करायचा असतो कुठल्याही देवांना अभिषेक करताना. ही एक गोष्ट झाली. अजून एक गोष्ट सांगू इच्छिते की आपण ज्या वेळेस तुम्ही दुधाने किंवा पंचामृताने देवाला अभिषेक करणार असाल तर नक्कीच ते तांब्याच्या भांड्यामध्ये घेऊ नका, एकदा चांदीच्या घ्या किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये घेऊनच तुम्ही अभिषेक महादेवाच्या पिंडीवर करायचा असतं. कारण की तांब्याच्या भांड्यामध्ये कुठलाही दूध आणि दह्याचं पदार्थ घेऊ नये असं म्हणतात किंवा ते वर्ज्य मानलं जातं. त्याच्यामुळे स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा चांदीच्या भांड्यामध्ये तुम्ही ते घेऊ शकता दूध पंचामृताने अभिषेक करणार असाल तर. ही एक दोन गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहे. आता तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे ते म्हणजेच काय, तर उद्या आपल्याला पहिला श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे आपल्याला आपण भगवान शंकरांची यथाशक्ती मनोभावे श्रद्धेने सेवा, जलाभिषेक असेल, सगळ्या व्रत पण करणार आहोत, उपवास पण करणार आहोत, सगळ्या सेवा पण करणार आहोत. पण त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि असलेली लक्ष्मी म्हणजे प्राप्त लक्ष्मी स्थिर होण्यासाठी उद्या आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तसा हा उपाय तुम्ही उद्या पण करू शकता, प्रत्येक श्रावणी सोमवारी पण करू शकता, त्याचबरोबर म्हणजे पूर्ण श्रावण महिना सुद्धा करू शकता. असं नाही की उद्या, कारण की कसं असतं मासिक धर्म, कोणा सुतक विटाळ, कोणी बाहेर गावी आहे त्याच्यामुळे त्यांना उद्या शक्य नाही होणार. तर घाबरून जाऊ नका किंवा चिंता करू नका. हा जो उपाय सांगणार आहे लक्ष्मी प्राप्तीचा आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, हा उपाय तुम्ही पूर्ण श्रावण महिनाभर रोज करू शकता किंवा श्रावणी सोमवारी तरी आवर्जून नक्कीच करू शकता. तर तो उपाय काय आहे, कसा करायचा आहे, तर नक्कीच पूर्ण माहिती जाणून घेणार आहोतच आपण व्हिडिओमध्ये. त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघावा लागेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला अत्यंत पवित्र असा श्रावण सोमवार उद्या 5 ऑगस्टला असणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, उद्या आपण सकाळी लवकर उठून महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करणार आहोत, रुद्राभिषेक सगळ्या गोष्टी करणार आहोत. नैवेद्य उद्या दाखवताना एक गोष्ट सांगू इच्छिते, नैवेद्य उद्या दाखवताना नक्कीच महादेवांना उपवासाचाच नैवेद्य दाखवावा सकाळी तरी, दुधाचा किंवा तुम्ही दूध असेल किंवा उपवासाचं जे काही फळ असेल ते सुद्धा तुम्ही दाखवू शकता उद्या उपवासासाठी म्हणजे नैवेद्य म्हणून. त्याचबरोबर संध्याकाळी प्रदोष काळानंतर ज्यावेळेस उपवास आपण सोडणार आहोत त्यावेळेस सात्विक आहाराचाच अन्नाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर आपल्याला उद्या लक्ष्मी प्राप्तीसाठी काय उपाय करायचा आहे, तर कसं असतं मंडळींनो, आपण भरपूर महादेवांची सेवा करतो म्हणजेच काय, त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती प्राप्त होण्यासाठी. आणि महादेवांचे खूप जण महादेवांच्या सेवेसोबत त्यांच्या म्हणजे जे काही मंत्रस्तोत्र असेल किंवा त्यांच्या पूजेसोबतच माता पार्वती सुद्धा पूजा करतात, कारण की माता पार्वती ही सुद्धा लक्ष्मीचंच एक रूप आहे असं मानलं जातं. त्याच्यामुळे आपल्या भगवान शंकरांसोबत माता पार्वती सुद्धा पूजा अर्चा करायची असते, कारण की तसं तर भगवान शंकरांची जरी आपण पूजा केली तरी माता पार्वती प्रसन्न होतेच, कारण की त्यांना भगवान शंकरांची सुद्धा प्रिय सेवा खूप जास्त प्रिय आहे. आणि जर माता पार्वती सेवा आपण केली महिनाभर, श्रावण महिनाभर पूर्ण, तर नक्कीच भगवान शंकरांना ती सुद्धा प्रिय असणार आहे. तर अशा प्रकारे उद्या आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी काय उपाय करायचा आहे, जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला जो तुम्ही सकाळी अभिषेक असेल, यथाशक्ती जो काही अभिषेक करणार असाल शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने, दह्या दुधाने, ते झाल्यानंतर नैवेद्य दाखवून झाल्यानंतर, सेवा झाल्यानंतर तुम्हाला हा दिवसभरामध्ये कधी पण तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत अत्यंत असा प्रभावी असा उपाय आहे. तर तो काय आहे, तर 21 तांदळाचा उद्या आपला उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा, तर उद्या आपल्याला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अभिषेक, मंत्र, स्तोत्र, सेवा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही हा उपाय घरी सुद्धा करू शकता. जर जवळपास मंदिर असेल महादेवाचं, तिथे तुम्हाला जर शक्य असेल की पिंडीच्या जवळ जाऊन तुम्हाला उपाय करता येत असेल तर मंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही करू शकता. पण मला तरी वाटतं की मंदिरामध्ये जवळ जाण्यासाठी तरी मनाई असेल, कारण की मला नाही वाटत की असं तेवढी परमिशन असेल प्रत्येक मंदिरामध्ये जाण्यासाठी जवळ. तर नक्कीच तुम्ही हा उपाय निवांत गर्दीमध्ये न जाता घरच्या घरी आपल्या महादेवाच्या पिंडीवर, देवघरातल्या पिंडीवरती हा उपाय तुम्ही करू शकता निवांतपणे. तर काय करायचं आहे, 21 अख्खे तांदूळ घ्यायचे आहे, पांढरे तांदूळ, पूर्णपणे पांढरे तांदूळ अख्खे घ्यायचे, जे प्रत्येकाच्या घरामध्ये असणारच आहे. आणि उद्या तुम्हाला माहिती आहे पहिली शिवामुठी आपली तांदळाचीच आहे. शिवामुठ वेगळी आणि हा 21 तांदळाचा जो उपाय आहे तो सुद्धा वेगळा आहे. दोघांना एकत्र करू नका. शिवामुठ आपल्याला अशी व्हायची आहे आणि 21 तांदळाचा जो उपाय करायचा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, तर त्यासाठी नक्कीच आपल्याला हातामध्ये अख्खे 21 तांदूळ घ्यायचे आहेत. ते हातामध्ये घेतल्यावरती महादेवाची जी काही पूजा मांडली आहे, अभिषेक केला, त्याच्यासमोर आपल्याला बसायचं आहे आणि बसून आपल्याला काय करायचं आहे, जो लक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मी जो काही बीज मंत्र आहे त्या मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. ते म्हणजेच काय, जो आपण म्हणजे कमले ओम श्री ह्रीम श्री कमलात्मक जो मंत्र आहे, तर 21 तांदूळ हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे, प्रभावी मंत्र आहे, तो मंत्राचं पठण आपल्याला 16 वेळेस करायचं आहे. असे हातामध्ये घ्यायचे आणि मूठ बांधायची आणि आपल्याला मनोभावे श्रद्धेने आपल्याला प्रार्थना करून आपल्याला तो मंत्र पठण करायचा आहे. तो मंत्र काय आहे, ओम श्री ह्रीम श्री कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. परत एकदा सांगते, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. या मंत्राचं तुम्हाला 16 वेळेस पठण करायचं आहे आणि तुमच्या हातामध्ये जे काही तांदूळ आहे ते तांदूळ तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर असे अर्पण करायचे आहे, शिवामूठ सारखे नाही तर असे पूर्ण अख्खे अर्पण करायचे आहे पिंडीवरती. आणि पिंडीवर अर्पण करताना आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे लक्ष्मी प्राप्तीची किंवा आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी, उत्तम आरोग्य प्रत्येकाला मिळण्यासाठी, त्यासाठी तुम्हाला हे तांदूळ अर्पण करताना, 21 तांदूळ अर्पण करताना मनोभावे मनातल्या मनात प्रार्थना सुद्धा करायची आहे आणि ते तांदूळ अर्पण करायचे आणि हात जोडायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही रोज करू शकता श्रावण महिन्यामध्ये, नाहीतर प्रत्येक श्रावणी सोमवार तर नक्कीच करू शकता. मी नक्की सांगेल, ज्यांना कोणाला उद्या शक्य नाही आहे त्यांनी परवा पण करू शकता, पूर्ण महिनाभर करू शकता. पण मी एक सांगेल की जेव्हा केव्हा आपण महादेवांकडे काहीतरी मागताना कधीच असं नका मागू किंवा माता पार्वतीकडे मागताना असं कधीच नका मागू की मला कोटी कोटी रुपये मिळू दे, मला गाडी बंगला खूप सारा पैसा अडकून नाही. तर आपल्या घरामध्ये कष्टाने मेहनतीने जी काही लक्ष्मी घरामध्ये येते आहे ती लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये तिचा कायमस्वरूपी वास असावा, कधीच कुठला वायफट खर्च निघू नये, मोठमोठे खर्च दवाखान्यासाठी खर्च होऊ नये, यासाठी ती जी लक्ष्मी घरामध्ये येते आहे ती लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहावी, तिच्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत जावी, अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. घरामध्ये सुख समृद्धी नांदू दे, उत्तम आरोग्य, मुलांना उत्तम आरोग्य लाभू दे, शिक्षणामध्ये त्यांची प्रगती होऊ दे आणि आम्हाला आर्थिक प्रगतीच्या वाटा जे काही मार्ग आहे ते आम्हाला सापडत जाऊ दे, अशा प्रकारे आपल्याला विनंती करायची असते. अशाच प्रकारे प्रार्थना करून तुम्ही हा 21 तांदळाचा उद्या आवर्जून उपाय करायला विसरू नका. प्रत्येकाने करा, महिनाभर रोज जरी केला तर अतिशय उत्तम असणार आहे. त्यामुळे नक्कीच आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जो 21 तांदळाचा लक्ष्मी प्राप्तीचा आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी जो उपाय सांगितला आहे तो प्रत्येकाने आवर्जून करावा. जास्त काही लागणार नाही, फक्त 1 मिनिट लागेल, मी खरंच सांगते. आणि अजून एक सांगू इच्छिते, की ज्यांना कोणाला हे जे मंत्रस्तोत्र मी सांगितले आहे अभिषेक करताना, रुद्राभिषेक करताना ते खूप जास्त अवघड वाटत असतील किंवा जास्त वेळ तेवढा वेळ बसता येत नसेल तर नक्कीच मी सांगेल फक्त शुद्ध पिण्याच्या पाण्याने जरी तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचं पठण करून जरी तुम्ही ते दूध किंवा पाणी जरी अर्पण केलं महादेवाच्या पिंडीवर तरीही चालेल, ते सुद्धा आपले महादेव स्वीकार करतात, कारण की आपले साधे भोळे असे महादेव आहेत, त्याच्यामुळे ते नक्कीच ही सेवा स्वीकार करतील. फक्त मनोभावे श्रद्धेने करा. आणि उपवास सुद्धा मी सांगितला आहे आजच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की उपवास कसा करायचा आहे, श्रावणी सोमवारचा तो कसा सोडायचा आहे, योग्य पद्धत काय आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन व्हिडिओ पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला आजची व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.